Chhatrapati शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या अनावरणाच्या दिवशी माननीय श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की बदलापूरची पाणी पुरवठा स्कीम मी आजच मंजूर करतोय आणि आमच्या बदलापूरकरांना त्यांनी दिलासा दिला. ही पुर पाणी पुरवठा स्कीम पूर्णपणे मंजूर होऊन दोनशे साठ कोटीची ही योजना मंजूर झालेली आहे. चौऱ्याहत्तर किलोमीटर तिची pipeline H D P I I D पीची G pipeline आहे ती मंजूर झालेली आहे. विविध प्रकारच्या चौदा जलकुंभ या ठिकाणी त्याची निर्मिती होणार आहे आणि दोन हजार छप्पन्नपर्यंतची पाणीपुरवठ्याची व्यवस्था बदलापूरकरांची केलेली आहे. मी बदलापूरच्या वतीनं सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या पाणीपुरवठा स्कीमचा प्रचंड प्रमाणामध्ये पाठपुरावा केलेला आहे. गेल्या तीन चार वर्षापासून ते सातत्याने या योजनेचा पाठपुरावा करत आहेत. त्यांच्या पाठपुराव्याला सुद्धा यश प्राप्त झालेलं आहे.
पाणी पुरवठा संदर्भात आज बैठक पार पडली, काय नेमका निर्णय झाला?
कुलगाव बदलापूर नगरपालिका शहरासाठी एक दोनशे चाळीस कोटी रुपयाची नवीन योजना, जशी अम अमृतमध्ये अंबरनाथची योजना मंजूर झाली, पण आमची योजना ही अमृतमध्ये बसत नसल्यामुळे ती नगरोत्थान योजनेतनं ही योजना महाराष्ट्र शासनाने आणि एम जी पीने आम्ही सातत्याने तीन वर्ष प्रयत्न करत, सर्व बदलापूरचे लोकप्रतिनिधी प्रयत्न करत होते आणि माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या पाठ पुरावा लागून आम्ही त्या डी एम एकडनं हा प्रस्ताव मंत्रालयामध्ये पाठवला होता आणि त्याला अंतिम मंजुरी आता चार दिवसापूर्वी नगरविकास मंत्री आणि उपमुख्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेली आहेत आणि आजच मुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा त्या फाईलवर साईन केलेले आहे. एक आठ दिवसामध्ये जी आर निघणार आहे. दोन हजार छप्पन सालापर्यंत बदलापूर शहर शहराला पाणी पुरवठा सुरळीत होईल अशी ती योजना आहे, पण ती योजना होण्यासाठी तीन साडेतीन वर्ष लागणार आहेत. मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की त्यांनी या योजनेला आम्हाला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. त्यासाठी नगरपालिकेला पंधरा टक्के निधी वर्ग करायला लागणार आहे. त्यानंतर टेंडर अजून ती प्रोसिजर व्हायला कमीत कमी चार पाच सहा महिने जाणार आहेत. परंतु आत्ता बदलापूरच्या जनतेला पाण्यापासून जे वणवण भागावं लागतं, बऱ्याचशा भागामध्ये शिरगाव असेल, कात्रप असेल, या ठिकाणी टाक्या बांधून आहेत पण त्या ठिकाणी पाणी नाही. पण ते पाण्यासाठी आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून एम I D सीकडनं पाणी मिळावं यासाठी गटनेते श्रीधर पाटील असतील, अरुण सुर्वे असतील, ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार असतील, प्रकाश पाटील असतील, आम्ही सर्व मिळून मागच्या वेळेस उदयजी सामंत साहेब यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी पाच एम एल डी पाणी एम I D सीकडनं बदलापूर शहराला द्यावं असं जी आर पारित केलं. त्यातनं दोन एम एल डी पाणी आम्हाला भेटत होतं आणि तीन एम एल डी पाण्यासाठी तेरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा अनुदान निधी भरण्यासाठी एम I D सीने वॉटर सप्लाय पत्र दिलं होतं. आज ते आम्ही अनुसार निधी जो भरायचा होता तो माफ करून एक तीन चार दिवसामध्ये तीन एम एल डी पाणी बदलापूर शहराला अतिरिक्त एम I D सीकडनं भेटणार आहे, जेणेकरून शिरगाव असेल, कात्रप असेल, या भागामध्ये जी पाणी टंचाई ती पाणी टंचाई त्यामुळे दूर होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.